व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, मी आता कोणाची नावं घ्यायच्या भानगडीत पडत नाही, कारण पाऊस आला तर आपण सगळे भिजाल आणि 6 वाजल्यापासून आपण सगळे बसलात, त्यामुळं मला वाटत नाही आता याच्यापेक्षा आपल्यावर जास्त प्रश्न तयार करावेत, अन्याय करावा. पण 6 वाजल्यापासून बसलेला आहात. मी राजेंद्र तात्या फाळकेंना गाडीत येताना म्हटलं, तुम्ही काही चिंता करू नका, म्हटलं श्रीगोंद्याची कुणीही जाणार नाहीत. ते म्हटले कसं काय? मी म्हटलं कारणच आहे त्याला. आज आपण सगळे पवार साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात. राहुल जगतापांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करेन, ज्याचा उल्लेख खासदार अमोल कोल्हे साहेबांनी केला. राहुल जगतापांना सत्तेच्या जवळ जाऊन तात्पुरते पैसे मिळाल्याचा आनंद मिळाला असता. श्रीगोंद्याच्या जनतेचा लॉंग टर्म हिताचा विचार करून राहुल दादांनी तिकडं न जाण्याचं धोरण स्वीकारलं. तात्पुरती त्यांना त्रास झाला, कारखान्याचे पैसे नाही मिळाले, ठीक आहे. तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, एक कारखाना 600 कोटीच्या खड्ड्यात गेलाय, त्याला 500 कोटी रुपये ह्यांनी दिलेले आहेत. तुम्ही किती मागत होता? 120 कोटी. 120 कोटीची शिफारस सहकार खात्याची होती. पण आमच्या भागात एक कारखाना आहे, 500 कोटी रुपये दिलेत. बुडणार आहे माहीत असताना देखील दिलेले आहेत. आमचं सरकार आल्यावर कदाचित आम्हाला माहिती घ्यावी लागेल की बुडणाऱ्याला पैसे देण्याची शिफारस कोणी केली. मी माहिती या शब्द वापरलाय, असू नका. पण आपल्याकडे येईल त्याला पाहिजे ते आणि विरोधात जाईल त्याला प्रचंड संकटात घालायचा प्रयत्न इथंच नाही, अनेक ठिकाणी झाला. घोडगंगेला झाला, आणखीन 2-3 कारखान्यात झाला, आमच्या थोपटे साहेबांच्या कारखान्यात एक झाला.
या महाराष्ट्रामध्ये काही लोकांना माणुसकी, सामान्य माणसाचे प्रश्न, माणसं जपण्याच्या पद्धती विसरून काही लोक गेलेली आहेत. फक्त माझ्या लाडक्या खुर्चीसाठी जो उपयोगी पडणार आहे त्यालाच मी जवळ करेन, बाकी सगळे खड्ड्यात गेले तर चालतील, अशी मानसिकता असणारे सत्तेत जाऊन बसलेले आहेत. मराठी माणसाचे दोन नेत्यांचे पक्ष महाराष्ट्रात फोडण्यात आले. भारतीय जनता पक्षाला दोन्ही पक्ष फोडल्यानंतर त्यांच्या नेत्याला नागपूरमध्ये बसून सांगावं लागतं, हमें शरद पवार साहब को और उद्धव ठाकरे साहब को रोकना है. ये दोनों को रोकने की आवश्यकता है और इसीलिए बूथ कमिटी को फोडो. म्हणजे गावातल्या खालच्या बूथवरच्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला फोडा, असा आदेश देशाच्या गृहमंत्र्यांनी भारतीय जनता पक्षाच्या पिल्लावळीला दिलेला आहे. भारतीय जनता पक्ष हा असा पक्ष आहे की जो बूथ कमिट्या पन्ना प्रमुखापर्यंत गेलाय, त्याच्याही खाली गेलाय म्हणे. पण जेव्हा निलेश लंकेंचा झंझावात सुरू झाला त्यावेळी या बूथ कमिट्या कुठे गेल्या कोणाला कळलं पण नाही. अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात देखील तीच परिस्थिती. एक सामान्य शिक्षक असणाऱ्या भगरे सरांनी केंद्रीय मंत्रिमंडळात असणाऱ्या व्यक्तीचा पराभव केला. काय बूथ कमिटी नाही, पन्ना प्रमुख नाही, काय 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 शिल्लक राहत नाही. एकदा माणसांनी तुमची साथ सोडली तर कागदावर सगळं राहतं. माणसं जपण्याला फार महत्व असतं आणि आयुष्यात शरद पवार साहेबांनी माणसं जपण्याचं, माणसांच्या मागं उभं राहण्याचं काम केलं आणि म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्र शरद पवार साहेबांच्या मागं उभा राहतोय. लोकसभेला 10 जागा घेतल्या. मी साहेबांना म्हणत होतो, साहेब 14-15 तर आपण सहज लढू, पण सर्व महाविकास आघाडी एकत्रित राहावी म्हणून आम्ही अनेक ठिकाणी माघार घेतली. 10 पैकी 9 निवडून आल्यासारखे आहेत. तर त्या सातारला पिपाणी आणि तुतारीत जरा फरक घोटाळा झाला. पिपाणीला पडले 35,000 आणि तुतारी 37,000 पिपाणीला पडले आणि 35,000 आपली सीट पडली. त्यामुळं महाराष्ट्रभर पवार साहेब यांच्या तुतारीचं आता महत्व फार वाढलेलं आहे. मला माहिती आहे की राहुल दादा किती काळजीनं मगाशी सांगत होते की आता तुम्ही सगळ्यांना घ्यायला लागलाय, निष्ठावंतांच्यावर अन्याय करू नका.
संकटकाळी जे आमच्या बरोबर राहिले त्यांना राहुल दादा आम्ही अजिबात सोडणार नाही, तुम्ही काय काळजी करू नका. आणि आपण साहेब खुर्चीवर बसा ना. आणि म्हणून संकटाच्या वेळी सगळे गेले, सगळे नेते गेले, तरी ज्या माणसांनी पवार साहेबांच्या मागे ताकद उभी राहिली केली. मी अनेकांना विनोदाने सांगतो की सगळे नेते होते त्यावेळी माझ्या पक्षाचे 4च खासदार होते. हे सगळे गेल्यानंतर माझ्या पक्षाचे 8 खासदार झाले. 22 उभे केले त्यावेळी 4 निवडून आले, 10 उभे केले तर आता यंदा 8 निवडून आले. म्हणजे पूर्वी आमच्या पक्षात काहीतरी घोटाळा होता, आमच्यात दोष होते. मी भारतीय जनता पक्ष, अमित शहा आणि नरेंद्र मोदींचे आभार मानतो की आमच्यातले सगळे दोष त्यांनी काढून त्यांच्याकडे घेऊन गेले. सगळ्यात महाराष्ट्रात आणि भारतात स्वच्छ असणारा पक्ष कुठला, तर तो माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. हे माझा कार्यकर्ता ताट मानेनं आज सांगू शकतो. महाराष्ट्रामध्ये काय चाललंय सध्या? भ्रष्टाचाराचा कहर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील यांनी पैसे खाल्ले. तो पुतळा पडला, माफी मागायला लागले. पण महाराष्ट्रातल्या जनतेनं सांगितलंय, माफी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा पडला, महाराष्ट्राचा अभिमान पडला, स्वाभिमान पडला, माफी मिळणार नाही. याचं प्रायश्चित्त तुम्हाला भोगावंच लागेल. ते प्रायश्चित्त उद्याच्या विधानसभेत आपल्याला त्यांना द्यायचंय. 3 पक्षाचं त्यांचं सरकार आहे. लोकसभेच्या आधी काय तोऱ्यात होते, म्हणजे गडी ऐकायलाच तयार नाही. पण लोकसभेची निवडणूक झाली आणि यांचे धाबे दणाणले, घाबरले आणि त्यांनी तिजोरीचं दार काढून बाजूला ठेवलं. सगळ्या महाराष्ट्राची तिजोरी मोकळी करायचं काम सध्या चाललंय. 8 लाख कोटीचं कर्ज जर आपल्यावर असेल तर काल परवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला ह्या राज्य सरकारने पत्र दिले, आम्हाला 1.25 लाख कोटी रुपये अजून कर्ज पाहिजे. दर महिन्याला 4-6 हजार कोटी रुपये काहीतरी असं शेड्यूल दिलेलं आहे.
म्हणजे आपल्याला जायचंच आहे घरी तर पाक राज्याची वाट लावून जाऊया, अशी मानसिकता या सरकारमध्ये बसलेल्या लोकांची आहे. मोठमोठे प्रकल्प घ्यायचे, मोठ्या प्रमाणात त्याच्यात भ्रष्टाचार करायचा, ही तर बाब आहेच आहे, पण त्याचबरोबर म्हणेल त्या घोषणा आता हे करत सुटलेले. आता भाषणं करतात, सांगतात ते आम्हाला मतदान. महाराष्ट्रातल्या पोलीस खात्याला धाक आता महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांचा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा राहिलेला नाही. आणि म्हणून आपल्याला आम्ही सत्तेवर आल्यावर आमची भूमिका आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही कायद्यामध्ये दुरुस्त्या करू, पोलिसांच्या जबाबदाऱ्या दुरुस्त्या करू, पोलिसांच्या जबाबदाऱ्या सक्षमपणाने पार पडल्या जातील याची काळजी घेऊ आणि आमच्या आया बहिणीच्या केसालाही धक्का कुणाला लावता येणार नाही अशी व्यवस्था महाराष्ट्रात आम्ही करून दाखवू. काही चिंता करण्याचं काम नाही. राज्य चालवायचं असेल तर ते सक्षमपणाने चालवलं पाहिजे. हे आता जाईल त्याला, हो तुला हे दिलं, तुला चंद्र मागितला तर चंद्रही देतील. तुम्ही जरा दम दाखवला आणि म्हटलं की जरा कपडे काढून द्या, मला पाहिजेत कपडे, ते कपडे काढतील पण खुर्ची सोडणार नाही. सगळं जे चाललंय महाराष्ट्रामध्ये, वेगळे रंग परिधान करून महाराष्ट्रभर ही लोक फिरतायत, ते आपली लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी. आणि भारतीय जनता पक्षाची इच्छा होती की एका बाजूला काही झालं तरी महाराष्ट्राचं सरकार आपल्या हातात राहिलं पाहिजे. महाराष्ट्राचं सरकार हातात राहिलं, आमचं चांगलं चाललेलं सरकार यांनी पाडलं. एकनाथ शिंदे राष्ट्रवादी शिवसेनेतून फोडून तिकडे घेतले, ते कमी पडले म्हणून अजित पवारांना देखील तिकडेही घेऊन गेले. ज्या दिवशी 4 दिवसापूर्वी पंतप्रधानांनी भोपाळला घोषणा केली, त्यानंतर 4 दिवसात ज्यांच्याविषयी ते बोलले त्या सगळ्यांना मांडीवर घेऊन बसले. तेव्हापासून भारतीय जनता पक्षावर भारतातल्या जनतेचा विश्वास राहिलेला नाही. 400 पार करायला गेलेले 240 वर आले. तुम्हा सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. निलेश लंकेंसारखा एक झंझावात तुम्ही लोकसभेत पाठवला आणि सामान्य माणसाची ताकद काय असते हे आपल्या श्रीगोंदेकरांनी दाखवून दिलं. लोकांचा प्रतिनिधी कसा असावा, दुधाला आधारभूत किंमत असली पाहिजे ही मागणी करणारे हे पहिले खासदार आहेत. मी त्यांच्या उपोषणासाठी नगरला आलो, त्यांनी मला सांगितलं सगळीकडे आधारभूत किंमत आहे, गाईच्या म्हैशीच्या दुधाला काहीतरी आधार असला पाहिजे.
राज्य सरकारचे प्रतिनिधी आले आणि म्हटले आम्ही दिल्लीला तो प्रस्ताव पाठवलाय, दिल्लीत त्याची व्यवस्था झाली तर आम्ही ते नक्की करू. निलेश लंके साहेब, आपलं सरकार आल्यानंतर दुधालाही आधारभूत किंमत घोषित करण्याची दरवर्षी व्यवस्था करावी लागेल. आमच्या खासदाराने मागणी केली आहे म्हटल्यावर ते शब्द आम्हाला खरेच करावे लागतील, यात काही शंका नाही. पण आज देशामध्ये कांद्याची काय अवस्था आहे? पूर्वी इतिहास आहे, अफगाणिस्तानमधून अहमद शाह अब्दाली अफगाणिस्तानमधून पानिपतवर आला, मराठ्यांच्या फौजा तिकडं पानिपतला त्यांना भिडल्या, आपला पराभव झाला. मराठीत म्हण आहे पानिपत झालं म्हणून. काल परवा याच अमित शहानी अफगाणिस्तानमधून कांदा आणला, तो पानिपतच्या जवळ पंजाबमध्ये वाढलेल्या कांद्याच्या किमती कोसळायला सुरुवात झाली. या देशात शेतीमालाचे दर वाढवायचे नाहीत, वाढवून द्यायचे नाहीत, ही भारतीय जनता पक्षाची पूर्वीपासूनची मानसिकता आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना कोणत्या मानसिकतेचे लोक आपल्यावर राज्य करतायत याचा अंदाज आलेला आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही सगळ्या महाराष्ट्रात जातो, तिथं सर्वजण म्हणतात तुतारी पाहिजे, तुतारीला आम्ही पाठिंबा देणार. काल परवा एक भारतीय जनता पक्षाचे नेते मला भेटले, म्हटले पाटील साहेब मतदारसंघात फिरलो तर माणसं म्हणायला लागलेत की साहेब तुतारी घ्या, तुतारीशिवाय आपलं काय खरं नाही. म्हटलं असं कसं? नाही म्हटले माणसंच म्हणतात तुतारी घ्या. ही एका मतदारसंघाची परिस्थिती नाही, महाराष्ट्रातल्या बहुसंख्य मतदारसंघात ज्याला निवडणूक लढायची आहे त्याला सामान्य लोक सांगतात तुतारीकडे जा म्हणून. आणि म्हणून राहुल जगताप आपल्याकडे जरा गर्दी वाढलेली आहे, प्रभावच वाढलेला आहे तुतारीचा महाराष्ट्रभर. निवडून कोण येऊ शकतं तर तुतारी येऊ शकते, हे महाराष्ट्राला आता खात्रीलायक कळायला लागले. आणि म्हणून दिवसेंदिवस शरद पवार साहेबांचा करिश्मा वाढतोय. माणसं पवार साहेबांच्याकडे जातायत आणि भेटतायत. टीव्हीवर आपण सारखं बघतो, हा भेटला, हा भेटला, हा भेटला, हा भेटला, हा भेटला, आणि आपण आनंदित व्हायला पाहिजे. चिंतित होऊ नका तुम्ही, तुम्ही मला चिंतेत दिसताय. तुम्ही आनंदी व्हा की आपल्या पक्षामध्ये किती लोक येत आहेत. तुम्ही एका जागी ठाम राहिला, पवार साहेबांना साथ दिली, तो पक्षच योग्य होता आणि तो पक्ष योग्य मार्गाने चाललाय हे पुन्हा महाराष्ट्राची खात्री व्हायला लागली. आणि म्हणून आज या पक्षाकडे रीग लागलेली आहे.
दिल्लीचे अमित शाह येतात आणि सांगतात शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना रोखलं पाहिजे. याचा अर्थ तुम्ही कमी पडताय हे तुम्हीच जाहीर करता. मला कोणीतरी नाशिकमध्ये विचारलं, ते आले आहेत नाशिकला आढावा घेणार आहेत. मी म्हटलं अरे पडणाऱ्या जागांचा आढावा घ्यावाच लागेल ना त्यांना, किती जागा पडणार आहेत याचा आढावा घेतलाच पाहिजे त्यांनी. पण आम्ही महाराष्ट्रात अमोल कोल्हे आणि आम्ही सगळीकडे फिरलो. तुम्हाला सांगतो, आम्ही ज्या ज्या मतदारसंघात गेलो, 11 वाजो, 12 वाजो, 1 वाजो, माणसं आमची सगळीकडे स्वागत करताना थांबली. महाराष्ट्रात एक नवा झंझावात शरद पवार नावाचा 84 वर्षाच्या तारुण्यात आज महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे, याची आमच्या सगळ्यांची खात्री झालेली आहे. महाराष्ट्रासमोरचे अनेक प्रश्न आहेत आणि ते पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने सुटू शकतात. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सामान्य माणूस असेल, हे प्रश्न सोडवण्याची धमक त्या नेत्यामध्ये आहे. ही मानसिकता आता महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात मित्रांनो परिवर्तन अटळ आहे. आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चा चालू आहेत. कोणी इथं येऊन काही जागा जाहीर केलेल्या असल्या तरी महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसलाच मिळाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि ती भूमिका का आहे तर तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं आजपर्यंत काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा पवार साहेबांच्या मागे थांबण्यात त्याग आहे. तुम्ही सगळ्यावर पाणी सोडून पवार साहेबांना साथ दिली. तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी माझी आहे, कारण तुम्ही पवार साहेबांना साथ दिली. त्यामुळं चर्चा जागा वाटप होईल. जागा वाटप होईपर्यंत नाव जाहीर करायचं नाही असं आमच्या तिन्ही पक्षात ठरलंय. ते आमचे नानासाहेब पटोले म्हटल्यावर ते Jayant Patil सगळीकडे नाव जाहीर कर. आता हे टीव्हीचे कॅमेऱ्यावर विचारतातच ना की Jayant Patil सगळीकडे, मी कुठेही नाव जाहीर करत नाही. हा, मी तुम्हाला सांगावं आणि तुम्ही ते ऐकावं. तुमच्या मनात जे आहे ते मला माहित आहे आणि माझ्या मनात जे आहे ते तुम्हाला कळलेलं आहे असं मला वाटतं. पण महाविकास आघाडीची चौकट आहे. आपण सगळ्यांनी मिळून आले, ही चांगली गोष्ट आहे.
बर, आता मी फार वेळ भाषण करतोय, पण सगळ्यात पहिल्यांदा एवढं भाषण करायची गरज नव्हती. तुम्ही मगाशी नाटक बघितले का? मग माझं काम झालं होतं. मला मगाशी सांगितलं असतं तर एवढं लांब भाषण केलंच नसतं. आम्हाला जे सांगायचं आहे आणि आम्ही सांगू शकत नाही ते त्या किती जण होते नाटक ऐकायला? हात वर करा बघू. अरे मग माझं काम मगाशीच झालंय, मी उगाचच वेळ घालवतोय. तुम्ही त्यातले अनाजी पंत बघितले ना? खाकी कप शर्ट घातलेले बघितले? काय सल्ला मिळाला त्याप्रमाणे आता आम्ही सध्या वागतोय. नुसतं वागतोयच नाही, बोलतोयही. नुसतं बोलतोच नाही तर कपडेही तसेच घालतोय. जो सल्ला असेल तसं वागून पुन्हा आमची सत्ता टिकवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करतोय. त्यांना ते लखलाभ हो. माणसांच्या मनात जे आहे ना, महाराष्ट्रातली माणसं फार हुशार आहेत. तुम्ही इथं एवढ्या मोठ्या महासत्तेला पाडलं, पराभूत केलं. एकदा लाट आली की नाही, कितीही पैसे वाटा, काही करा, काही करा, महाराष्ट्रात लोक लय हुशार आहेत. इतके हुशार आहेत की तुम्ही कितीही पैसे समोरून खर्च करा, लोक जे मनात पाहिजे तेच करतात. हा आमचा महाराष्ट्रात अनुभव आहे. आम्ही लोकसभा सुरू झाली त्यावेळी कोणी म्हणायचं नाही, आम्हाला विचारायचे तुमचे किती येतील, मागच्या वेळी 4 होते तर 3 येतील का 2 येतील? म्हटलं काय हो, म्हटले तुमचे खासदार किती येतील, असे आम्हाला मीडिया विचारायचे. मी सांगायचो आमचे 7 येतील, 7. 7चे 8 झाले हा आनंद आहे, पण 7 येतील मी सगळ्यांना सांगायचो. सांगण्याचा मतितार्थ हा की त्यावेळी आमच्या पक्षाला कुणी मोजत नव्हतं. आज आमच्या पक्षाच्या टप्प्यात कार्यक्रम आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेजी, शरद पवार साहेब आणि काँग्रेस यांची एक चांगली आघाडी महाराष्ट्रात उभी राहणार आहे आणि ही महाराष्ट्राला समर्थ पर्याय देण्यासाठी, आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी उत्सुक आहे. 2 महिन्याचा काळ आहे. 2 महिन्यात 10-12 तारखेला हे होईल, आचारसंहिता जाहीर होईल असा माझा अंदाज आहे.
10-12 तारखेनंतर पुढच्या 10-12 तारखेला एखाद्या वेळी निवडणूक लागेल नोव्हेंबरच्या. म्हणजे आपल्या हातात 1 महिना 10 दिवस आहेत असं समजा तुम्ही, आणि सगळे कामाला लागा, घराघरापर्यंत जावा. लोकांना अजूनही वाटतं की आपलं चिन्ह काय आहे, ते चिन्ह लोकांपर्यंत पोचवा, घराघरापर्यंत जाण्याची व्यवस्था करा. मी पवार साहेबांनी राहुल जगतापांना त्यांच्या कारखान्यासाठी मदत केलेली त्यांनी जाहीर केली. 2, 4, 5 तारखेपर्यंत कुणाची देणी राहणार नाहीत ते त्यांनी आत्ता जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता काही निगेटिव्ह पॉइंट राहुलबद्दल राहिलेला नाही. आणि आपल्या सरकार आल्यानंतर तुमच्या कुकडी साखर कारखान्याचे सगळे प्रश्न मी पुढाकार तिथं बसून सोडून द्यायची व्यवस्था करतो, तुम्ही काही चिंता करू नका. कुकडीचा प्रश्न सोडवायचा आहे तसा आमच्या शिरूरच्या कारखान्याचा प्रश्न सोडवायचा आहे, तसा आम्हाला भोर तालुक्यातल्या थोपटे साहेबांच्या कारखान्याचाही प्रश्न सोडवायचा आहे. खड्यासारखं माणसं कारखाने बाजूला ठेवू शकतात हे कधी महाराष्ट्रात राजकारण झालं नव्हतं, ते होतंय. या सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी तुम्ही छातीचा कोट करा आणि आपला या मतदारसंघातला उमेदवार निवडून द्या, हीच विनंती या निमित्तानं करतो. तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
2 मिनिटं थांबा. धन्यवाद साहेब. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा माणसाला जगातील.